नमस्कार मैत्रिणी नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे तर आज बघा मैत्रिणी आपण काय बनवत आहोत आज आपण शेवची भाजी बनवणार आहोत आहे तर ती कशी बनवता मी तुम्हाला दाखवते त्यासाठी हे साहित्य घेतले कडी पत्ता कोथंबीर टमाटा आणि हा कांदा बारीक चिरून आणि हा लसण थोडा आबडदोबड घेतला आहे लाल तिखट मीठ आणि हळद ह्या प्रकारचं आपण साहित्य घेतलेलं आहे आणि आज, आज आपण शेव भाजी ते तुम्हाला कशी बनवतात मी तुम्हाला दाखवत आहे बघा मैत्रिण आता आपण कढाई ठेवली आता त्या कढाईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे आता कढी पत्ता टाकलाय मैत्रिण आपण आता कढी पत्ता बघा कसा तर होतोय त्याच्यानंतर बाई आपण कांदा टाकलाय आता हा कांदा आहे आपण हा कांदा बी कसा तर आहे आता त्यांच्यानंतर आपण कांद्याच मीठ टाकणार आहे का बरं मीठ टाकणार आहे कारण आहे ना मीठ जर टाकलंय का त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मीठ जर टाकलं ना म्हणजे आनंदी भाजी लागत नाही तर त्यासाठी आपण टाकता मी कांदा टाकून घ्यायचा वरून काय कांदा टाकायचा नाही आता चांगला कांदा आपला फ्राय होतोय आता आपण मैत्रिणी टमाट टाकत आहे हे बघा टमाट जे आता फ्राय करत आहे आपण या पद्धतीने असं मस्त टमाटा फ्राय होत आहे आता हे चांगलं फ्राय आहे आता हे फ्राय झाला ना चांगला कांदा नरम होतो टमाटा नरम फ्राय झाल्यानंतर आपण मिरची त्याच्यात टाकणार आहे आता कमी गॅस केलेला बरं का मैत्रिणी कारण कमी गॅसामध्ये ते फ्राय चांगलं म्हणजे कांद्याचा अर्थ उतरतो टमाट्याचा अर्थ कांद्याचा त्याच्यासाठी आपण थोडा कमी गॅस करून आता त्या आचरणावर आपण ठेवणार आहोत आता आपण लसूण बी टाकतोय मैत्रिणी पा लसूण आता हे आहे लसणाला बी चांगलं बघारणी घसू राहिले बघारणी म्हणजे फोडणी मार का फोडणीला बघारणी म्हणल्या जायचं पूर्वी ना जुने लोक बघारणी म्हणायचे काय कालवनाला बघारणी दे पण आपण आता फोडणी म्हणतो शहरामध्ये फोडणी खेड्यामध्ये बघारणी जशी लागली तशी भाषा आपलं ज्या असते त्या पद्धतीने पण फोडणी म्हणता ता आता हे आपलं बघून घेतलेलं आहे सर्व म्हणजे सर्व एकत्र आपण चांगले असे फोडणी दिलेली कांदा टमाटा आणि कढीपत्ता आणि जिऱ्याची आता हे चमचमीत असं चांगलं फोडणी होती त्याची चांगलं गदागदा शिस्त येते तेलामध्ये तर आता आपली साधी सोपी शेवभाजी ही बघा आपली चांगली साधी सोपी शेव आज कशी तयार होत आहे मस्त अशी बनवणार आहे हॉटेलसारखी शेव बनवणार आहे आपण हॉटेलमध्ये तरी काही नाही अशी शेव बनवणार उल तर मी शेव बघून केली पाहिजे अशी शेव बनवणार आहे एकदम टेस्टीला भरलेली चिकाशी छान अशी शेव आपण बनवणार आता बघा मैत्रिणी ना आपण तिखट टाकणार आहोत त्याच्यात मिरची पावडर हे बघा मिरची पावडर टाकणार आहे हे बघा आणि हळदवी टाकणार आहे मैत्रिणी थोडीशी नावाला हे बघा थोडीशी हळदवी तर आता हे आहे आपण बघा तर आता आपण हे बघा घेणार आहे बघा म्हणजे चांगलं फोडून फोडणे देऊन म्हणजे असं चांगलं परतून घेणार आहोत तर हे बघा असं कसं लालसर मस्त असं चमचमीत असं परत परतलेलं आहे आपण आता हे पाध्दतीने असं मस्त पद्धतीने असं असं आता आपण पाणी टाकणार आहे मैत्रिणी थोडं थोडं पाणी टाकणार आहे आहे आणि लगेच हालून आहे कारण त्याच्यामध्ये हे याचं हे झालं पाहिजे विसरण झालं पाहिजे आणि टेस्ट उतरते थोडं पाणी टाकल्यामुळे आता बघा मैत्रिणी ना आपण त्याच्या अनुसार आपण त्याला पाणी टाकणार आहोत आता आपण हे ना त्याच्यावरती कोथंबीर टाकणार आहोत कोथंबीर कावरून टाकलं याचं रहस्य अस कोथंबीर टाकली ना मग चांगली त्याच्यामध्ये शिस्ते बी आणि चव येते शेवला तर अशी कोथंबीर टाकून अशी मशी कोथंबीर टाकून असं चांगलं असं परतून शिजून घेणार आहोत सर्व मसाला मग नंतर आप आप शेव आपण टाकणार आहोत आता हवं हे आपण सगळं पाणी टाकलं होतं हे आता सगळं उकळी येऊन द्यायचे त्याला चांगले जर आपण कांदा कोथंबीर कढीपत्ता आणि लसण याची पेस्ट टाकलेली हे चांगले उकळी येऊन द्यायची याला आता फोडणी तर बघारणे आपली झाली आता त्याच्यावर आपण झाकण टू चांगली उकळी आल्यानंतर आपण शेव टाकणार आहोत शेव टाकल्यावर थोडी उकळी येऊन जाणार आणि मंदळ गॅसवरती शेवची भाजी बनून जाणार आहे तर आता बघा आता आपण झाकण कंटू ये उकळतच आहे हे बघा उकळी सुटलीच आहे त्याला हे बघा आता त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहे आजोबा उकळण्यासाठी बा आता आपण झाकण काढून बघू मैत्रिणी हबा चांगली उकळी आलेली आहे गदा गदा उकळी तर आता आपण ह्या उकळीमध्ये बा ही आपली शेव टाकणार आहोत तर आता बघा ही शेव आपण टाकलेले आहे आणि आता आपण ही भाजी हलवून घेणार आहोत मातशी चव बाजून अशी गदा गदा चांगली शिजून घ्यायची शेव तर आता आपली शेवची भाजी बघा कशी अशी मस्त आहे चमचमीत आणि झणझणीत हॉटेलच्या शेवच्या भाजीला मागे टाकून अशी शेवची भाजी, भाजी बनवते आपण या पद्धतीने अशी शेवची भाजी बनवा खाव खाऊन बघा ब करून बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा तर आता याच्यावर आपण मंद करून असं मंद करून झाकण ठेवणार आहे आता गॅस आपण बंद केलेला आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे शेवभाजी आपली आता बनते आहे पाच मिनटात चला बरं मैत्रिणीनं बघू आता शेवभाजी तयार झाली आहे का वा शेवभाजी बघा कशी आपली चमचमीत आणि झणझणीत अशी तयार झालेली आहे कशी शेव शिजलेले आहे कसे मस्तपैकी चमचमीत आणि झणझणी शेवभाजी आपली तयार झालेली आहे तर आता अळणीबिळणी तर वरूनच आपण पहिलंच मीठ टाकलेलं आहे ते बघून घ्यायची खायला सुरुवात करायची कोणची भाकर असो चपाती बाजरीची भाकर ज्वारीची भाकर असो कांदा घ्यायचा आणि मस्त शेवभाजीवर ताव मारायचा तर ता आपली शेवभाजी तयार झालेली आहे ह्या पद्धतीने बघा मैत्रिणी आपली शेवभाजीची प्लेट तयार झालेली आहे तर या पद्धतीने तुम्ही शेवभाजी करा चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा तर बघा झणझणीत जन आणि चमचमीत अशी शे आपली शेवभाजी